नमस्कार. आज रात्रीपासून राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. पाहूया सविस्तर हवामानाचे अपडेट. आज सकाळपासून राज्यातील बहुतांश भागात पावसाला सुरुवात झाली आहे. दिवसभरात हलक्या ते मध्यम पावसाची नोंद अनेक ठिकाणी झाली असून आज रात्रीपासून राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे सध्या उत्तर पश्चिम बंगालच्या उपसागरात ओडिशा किनाऱ्याजवळ एक चांगली चिन्हांकित कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. हे कालच्या कमी दाबाच्या क्षेत्रातून तीव्र झाले असून पुढील 24 तासात ते ओडिशा ओलांडून पश्चिम उत्तर पश्चिम दिशेने सरकण्याची शक्यता आहे. यामुळे पूर्व आणि मध्य भारतात पावसाची तीव्रता वाढली असून महाराष्ट्रावरही त्याचा परिणाम होत आहे. यासोबतच मान्सूनचा आस सध्या त्याच्या सामान्य स्थितीच्या दक्षिणेकडे सरकलेला आहे. तो गंगानगर, ग्वालियर, सतना, झारसुगुडा येथून कमी दाबाच्या केंद्राकडे जात आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाला पोषक वातावरण मिळत आहे. आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत कोकण विभागातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथे अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्राच्या घाट भागातील नाशिक घाट, पुणे घाट, कोल्हापूर घाट आणि सातारा घाट येथे अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव येथे बहुतांश ठिकाणी मेघगर्जनेसह हलका ते मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आहे. विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, अमरावती, बुलढाणा, वर्धा आणि वाशिम येथे वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर येथे हलका ते मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आहे. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या.